नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी फ्रूट मार्केटमध्ये. नुकतीच या ठिकाणी सीताफळाची आवक सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बालानगर या व्हरायटीचे सीताफळं मार्केटमध्ये येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बीटद्वारे जाणून घेऊया सीताफळाच्या कॅरेटला काय रेट लागतो व जे शेतकरी बांधव या ठिकाणी येईल आहे सीताफळ घेऊन त्यांचे बी आपण व्हिडिओमध्ये पुढे अनुभव ऐकूया. पुढे आता बीटद्वारे जाणून घेऊया बाजारभाव व शेतकरी.
ढाई सौ रुपए कैरेट के तीन सौ रुपए, चार सौ रुपए, पाँच सौ रुपए, छह सौ रुपए कैरेट के छह सौ, छह सौ, सात सौ रुपए, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार रुपए, एक हजार रुपए कैरेट के एक हजार रुपए, एक हजार रुपए, एक हजार रुपए, एक हजार रुपए कैरेट के एक हजार रुपए, एक हजार रुपए, एक हजार, एक हजार पचास, एक हजार पचास, ग्यारह सौ, सवा ग्यारह, एक कैरेट, सवा ग्यारह, सवा ग्यारह, सवा ग्यारह, सवा ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए इरफान पे करो.
लिखो ना। अरे सवा ग्यारह देखो ना जोड़ी मेरे सवा ग्यारह, साढ़े ग्यारह।
फिर इसके पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार रुपए, एक हजार रुपए, एक हजार रुपए, एक हजार, एक हजार पचास, ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ रुपए इमरान करो.
एक लिखो ना, लिखो ना हो।
फिर इसके दो सौ, ढाई सौ, तीन सौ, साढ़े तीन, चार सौ, पाँच सौ, सवा पाँच, साढ़े पाँच, छह सौ, सवा छः, साढ़े छः, सात सौ, सवा सात, साढ़े सात, आठ सौ, सव्वा आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये कमल संजय नगर. फिर इसके नौ सौ, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार, सौ, ग्यारह सौ रुपये कैरेट के ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह सौ रुपये शकील जवई.
ओ, ओ सर को जरा उधर उधर से आओ तुम, सामने से आओ जरा।
फिर इसके सौ रुपये, सौ रुपये कैरेट के दो सौ रुपये, दो सौ रुपये, ढाई सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ, सव्वा तीन, साढ़े तीन, साढ़े तीन, साढ़े तीन, पौने चार, पौने चार सौ, पौने चार, चार सौ रुपये, सव्वा चार, साढ़े चार, पाँच सौ, सव्वा पाँच, साढ़े पाँच, साढ़े पाँच, छह सौ, साढ़े छः, साढ़े छह सौ, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ, सव्वा सात, सव्वा सात सौ कमल करो. फिर इसके पाँच सौ रुपये, पाँच सौ.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, ये दो कैरेट, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, पौने नौ, नौ सौ रुपये, नौ सौ कितने, नौ सौ कितने, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ कितने रेखा, नौ सौ, नौ सौ एक रेखा करो, नौ सौ रुपये एक नगद करो, फिर इसके नौ सौ, नौ सौ एक हारून गफ्फार सेट करो, फिर इसके पाँच सौ, छह सौ, सात सौ, सात सौ, सवा सात, साढ़े सात, ये शुभागड़ा सात सौ छियासी रेखा करो डबल, रेखा करो डबल, फिर इसके पाँच सौ, पाँच सौ रुपये, हाँ पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ, सवा पाँच, साढ़े पाँच, छः सौ रुपये, छः सौ, छः सौ, छः सौ रुपये, छः सौ, सवा छः, साढ़े छः, सात सौ रुपये, सात सौ, सवा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ सौ रुपये, चलो आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ रुपये एक जफर अनीस, आठ सौ रुपये हाजी रिजवान सेठ, एक कड़ूभाई।
ठिकाणी आपण फ्रूट मार्केटमध्ये आलेलो आहोत. जे शेतकरी आपल्या इथे ठिकाणी आपण नेमकं नुकतंच व्हिडिओमध्ये पाहिलं सीताफळाची बीट, त्यांनी या ठिकाणी सीताफळ आणले होते. त्यांचा त्यांच्याकडून आपण सीताफळाविषयी माहिती घेऊया. आपलं संपूर्ण नाव सांगा पहिलं.
विक्रम आसाराम काळे, गाव वाखारी, तालुका जिल्हा जालना,
तालुका, जिल्हा. बरं, तर आपण कोणत्या जातीचं सीताफळ लागवड करले?
बालानगर.
क- किती एकर क्षेत्रात लागवड करले आपण?
एक एकरमध्ये.
बरं, तर किती झाडं बसते एक एकरमध्ये?
सहाशे झाड.
सहाशे. तर आता माल नुकता सुरू झाला का?
हो, नेमका सुरू झाला.
तर तर किती वर्ष चालू होऊन?
चौथं वर्ष.
तर गेल्या वर्षी अंदाजे किती माल निघाला होता?
गेल्या वर्षी निघला होता तीनशे कॅरेट.
तीनशे. तर यंदा वाढन का काय व्यवस्थित राहील?
ह्या वर्षी वाढन थोडंफार.
बरं बरं. तर कमीत कमी किती पैसे झाले आपले समजा रेटाच्या हिशोबानं?
मागच्या वर्षी झाले दीड लाख रुपये.
बरं बरं, धन्यवाद. या ठिकाणी जे शेतकरी आहे, आपण आता पुढे बी जाणून घेऊया जे दुसरे शेतकरी. सर, आपलं ना तुमचं नाव सांगा संपूर्ण.
दिगंबर दादाभाऊ खैरे, राहणार वाखरी, तालुका जिल्हा जालना.
हां, बरं. आप आपण किती एकर क्षेत्रात लावले सीताफळ?
अ, पूर्ण टोटल एकूण बत्तीस एकर आहे माझ्याकडं.
सीताफळ का?
हो, बत्तीस एकर आहे.
बरं बरं. कोणत्या कोणत्या वाहन लागेल तुम्ही?
अ, super golden, N N golden, Balanagar, Saraswati आणि हैदराबादचं ते एक शकुंतला नगर म्हणून आहे, ते ते लावलं आहे.
बरं बरं. मग आपण माल बाहेर पाठवता का?
हो हो हो.
जागीच गाडी लोड होत तुमची समजा?
हा, जा वाशी वाशी मार्केट मुंबईला, संभाजीनगर, छत्रपती, जाधव मंडीमध्ये पाठवतो.
बरं बरं. तर इतर बगीच्या तुलनेत कसे वाटतं तुम्हाला सीताफळ?
ते योग्य वाटतं, खर्च कमी लागतो, पुन्हा बिगर पाण्याचं येतं ते आणि मशागत बी कमी आहे, वखरणं करायचं काम नाही, काही नाही, फक्त फवारणी करावं लागते.
बरं बरं. मग जे इतर शेतकरी बांधव आहे त्यांना काय सांगू इच्छित तुम्ही समजा सीताफळाविषयी?
की बुवा की प्रत्येक शेतकऱ्यानं कमीत कमी पाच एकर लावायला पाहिजे. म्हणजे त्याचा असा फायदा होतो की बुवा की गाडी व्यापाऱ्याला द्यायला पुरतं, मग आपली गाडी एक एक दिवसात गाडी लोड होते.
बरं.
एकरमध्ये गाडी लोड होत नाही आहे, पुढं विकायला बी जमत नाही आहे.
हां
हैदराबादला जायचं म्हणलं की त्याला एकशे दहा कॅरेट लागते.
हां हां
गाडी जालन्याला कमी भाव रेट लागतो, पुन्हा दैन होती आहे, मंजूर भेटत नाही आहे, बरेच अडचणी ते शेतकऱ्याला. जो शेतकऱ्याला पाच एकर लावले त्याची गाडी कुठेही भरू शकते आणि कुठेही नेऊ शकतो.
बरं बरं. तर मग कमीत कमी काय रेट पाहिजे सीताफळाला जेणेकरून शेतकऱ्याला बी वज व्हायला पुरण?
कमीत कमी रेट त्याला पन्नास रुपये किलो लागतो तवा पुरतं शेतकऱ्याला.
बरं बरं बरं. धन्यवाद. या ठिकाणी थोडक्यात जे शेतकरी बांधव आहे फ्रूट मार्केटमध्ये इथे येईल त्यांनी आपलं खूप छानपैकी माहिती दिली. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.